Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहराच्या भीमनगरला मिळाले पाणी. विश्वास बडोगेंच्या पुढाकाराने पाण्याची समस्या सुटली. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर बोरिंगचा निर्णय आणि वर्षानंतर पाण्याचा आनंदी प्रवाह, तहानलेल्या परिसराला दिलासा. नवापूर शहरातील देवळफळी भागातील भीमनगर परिसरातील अनेक वर्षापासूनची पाणी टंचाईची समस्या अखेर दूर झाली आहे. सामाजिक कार्यकर्ते विश्वास बडोगे यांनी स्वखर्चातून दोन ठिकाणी बोरवेल बसवून देत हा प्रश्न सोडवला. भीमनगरमध्ये नगर परिषदेकडून पाणी पुरवठ्यासाठी नळ जोडणी करण्यात आली होती. मात्र पाईप सांडपाणी जाणाऱ्या मार्गातून गेल्याने गळती झाली व नागरिकांना दूषित पाणी मिळत होते. काही ठिकाणी पाणी पोहोचतही नव्हते. या समस्येबाबत नागरिकांनी अनेकदा नगर परिषदेशी संपर्क साधला होता. मोर्चाही करण्यात आला. मात्र प्रशासनाकडून केवळ आश्वासने मिळाली आणि प्रत्यक्ष उपाय झाला नाही. परिसरातील नागरिक, विशेषतः महिलांनी अखेर विश्वास बडोगे यांच्याकडे धाव घेतली. बडोगे यांनी लगेचच परिसरात भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. पाणी पुरवठा विभागाकडून माहिती घेतली असता पाईपलाईन खूप जुनी असल्याने वेळ लागू शकतो असे सांगण्यात आले. त्यामुळे प्रशासकीय वाट न पाहता बडोगे यांनी स्वतःच्या खर्चातून दोन ठिकाणी बोर करून दिले. त्यामुळे भीमनगर परिसरातील नागरिकांना तात्काळ स्वच्छ पाणी मिळू लागले असून अनेक वर्षाचा पाणी प्रश्न मार्गी लागलाय. नागरिकांनी विश्वास बडोगे यांचे मनापासून आभार मानत समाधान व्यक्त केले. नवापूरच्या देवळफळीतील भीमनगर परिसरातील अनेक वर्षांची पाणी टंचाई अखेर दूर झाली आहे. नवीन पाण्याच्या धारेने अनेक वर्षांची तहान शेवटी भागली. समस्या सोडवणाऱ्या हातांना जनता खरी दाद देते हे पुन्हा सिद्ध झाले.
भीमनगरची परिस्थिती सध्या पाण्याची खूप टंचाई होती आम्हाला. तर नगरपालिकांकडे जायचो आम्ही, पण आम्हाला नगरपालिकावाल्यांनी काही पाण्याची सोय करून दिली नाही. तर अनेक वर्षापासून आम्हाला ही गटरची पाण्याची खूप म्हणजे खूप अशी अडचण होती आम्हाला. आणि पाणीवरनं पाणीचं बघायला गेलं, दूषित पाणी, खराब पाणी आपल्याला, त्याचं पण आम्ही नगरपालिकाकडे जायचो, ते पण काही केलं नाही त्यांनी. ते तर विश्वास भाऊ होते, त्यांनी आज आम्हाला बोरिंग करून दिली. त्यांच्यामुळे आज आम्हाला थोडंसं हे खूप आनंद पण झाला आणि पाण्याची समस्या दूर झाली आमची.
भीमनगर येथील रहिवासी, भीमनगर देवळफळी येथील आम्हाला 1.5 ते 2 वर्षापासून पाण्याची खूप टंचाईचा सामना करावा लागत आहे. आणि 1.5-2 वर्षापासून तर नळाला एवढं घाण पाणी येत आहे, एकदम दुर्गंधीचं पाणी. ते पाणी पिल्यामुळे कसं मुलं बाया सगळे आजारी पडत होते. आम्ही नगरपालिकामध्ये निवेदन दिले, त्यांना विनंती केली का आमची काही समस्या आहे ते तुम्ही दूर करा, पण नगरपालिकाने आमचे काही काम केलं नाही आणि ते सक्षम पण नाही आहेत काम करण्यासाठी. मग आम्ही सगळ्या महिला मिळून विश्वास भाऊ यांच्याकडे गेलो.
विश्वास भावांनी आमच्या महिलांच्या भावना समजून घेतल्या आणि तात्कालीनमध्ये आमच्या परिसरात दोन बोर त्यांनी उपलब्ध करून आम्हाला पाण्याची समस्या दूर केली आणि आमच्या एवढी मोठी समस्या त्यांनी दूर केली म्हणजे त्यांचे आमच्यासाठी खूप मोठे उपकार आहेत. आम्ही विश्वास भाऊसाठी कधी पण आमच्या त्यांना खूप साथ राहणार आहे आणि ते आम्हाला जेव्हा बोलवतील आम्ही त्यांच्यासाठी उभे राहू. लोक निवडून आल्यावर सुद्धा कामं करत नाही, पण विश्वास भाऊ यांनी निवडून येण्याच्या अगोदर एवढी मोठी समस्या दूर केली आहे, तरी त्यांचा खूप मोठा मोठेपणा आहे. आणि विश्वास भावांसाठी आम्ही आमच्या जीवाची बाजी लावून आम्ही त्यांची मदत करू, हेच आमचे बोलणं आहे.
जल म्हणजे जीवन. जे विश्वास भाऊ यांनी आज आम्हाला इथे दोन बोरिंगा भीमनगर देवलफळी भागात करून दिलेल्या आहेत, त्यांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. कारण की 18 महिन्यापासून देवलफळी भीमनगर भागात दुर्गंधीयुक्त पाणी, इतकं घाण वास यायचे त्या पाण्याचे, मुलं नेहमी आजारी पडायचे. आम्ही विश्वास भाऊकडे सर्व महिला मंडळ वगैरे गेलो. आम्ही स्वतः, मी एक कामगार आहे, काम सोडून मला पाणी भरण्यासाठी यायचे. नगरपालिकेचे जे टँकर येतं त्याच्यात असं दूषित पाणी येतं, एक दिवस भरून ठेवलं दुसरे दिवस त्याच्यामध्ये जंतू पडतात. तरी आम्ही सर्वांना मदतीचा हात देऊन विश्वास भाऊने आम्ही जी आमची व्यथा मांडितली, भाऊ आम्हाला एवढ्या दिवसापासून पाण्याचा खूपच भयंकर त्रास आहे, भाऊने आमच्या समस्या जाणून घेतल्या व आम्हाला जे भीमनगर देवलफळी येथील रहिवासी आहेत त्यांना जे त्यांनी सहकार्य केलं त्याच्यापासून आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो व नेहमी आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. महिला मंडळ वगैरे इथले जेवढे रहिवासी आहेत देवलफळी भीमनगर भागातील, खंबीरपणे आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. आणि विश्वास भाऊ यांचे आम्ही देवलफळी भीमनगर येथील रहिवासी म्हणून जेवढेही रहिवासी आहेत त्यांचे आम्ही मनापासून मनपूर्वक आभार मानतो.